पुलगाव नगर परिषद अंतर्गत प्राथमिक शाळेमध्ये वेगळ्या संवर्गाच्या कर्मचाऱ्याची विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी जी नियुक्ती केली ती नियुक्ती चुकीची आहे. एखाद्या वेगळ्या संवर्गातील कामगाराला प्राथमिक शाळेमध्ये नियुक्त करणे हे शिक्षण हक्क कायद्यानुसार अनुचित आहे. जर शाळेमध्ये शिक्षकांची कमतरता आहे तर अन्य शाळेतून शिक्षक नियुक्त करता आला असता, तात्पुरती व्यवस्था करता आली असती. परंतु ज्याला विद्यार्थ्यांच्या बालमानसशास्त्राचा त्याचा अभ्यास नाही आहे, शिक्षणशास्त्राचा अभ्यास नाही आहे, अध्यापनाच्या तंत्राचा अभ्यास नाही आहे, अशा व्यक्तीला शाळेमध्ये नियुक्त करणे आणि तेथील शिक्षकाला दुसऱ्या शाळेत पाठवणे हे खचितच योग्य नाही आहे. आणि त्यामुळे आम्ही महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती म्हणून प्रशासनाकडे विनंती केली आहे की अन्य संवर्गातील कर्मचाऱ्याची केलेली नियुक्ती रद्द करावी आणि मूळ शिक्षक त्या शाळेला परत करावा. प्रशासन या मागणीची दखल घेईल आणि अशा प्रकारची चुकीची नियुक्ती रद्द करेल असा आम्हाला विश्वास आहे.
पुलगाव नगर परिषदेची शाळा क्रमांक 4 येथे नगर परिषदचे कर्मचारी श्री चेतन चंडाले यांना मदतनीस म्हणून नियुक्ती द्यायची होती, परंतु दिनांक 11 जुलैच्या आदेशामध्ये क्लर्ककडून टायपिंग मिस्टेक झाल्यामुळे सदरची बाब निदर्शनास आली. त्यामुळे आम्ही सदरचा आदेश तात्काळ प्रभावाने रद्द केला आहे.
परंतु नियुक्त केलेला कर्मचारी हा अध्यापनाचेच कार्य करेल, त्याला विरोध होत आहे.
आम्ही सर हा आदेश आम्ही रद्द केला आहे.